ह्यो कोंबडो कोंबडो कावड घे. उलटी पिसा मारता ये मारता गे.
कोंबड्याची पिसा.
पिसा पडती नाही तर, पिसा पडती नाही तर का गाणात तिनं म्हटल्यान तसा कोंबड्याची पिसा गळण्यासारख्याच म्हटले.
नाही.
हिचो डान्स भारी आहे. बाबू काकान भारी रेसल करून घेतला ना. बाबू काकान रेसल भारी करून घेतल्या ना मीना आकीची.
तिथे टकलेर बघ काय तिच्या केसात.
या खेळाचं नाव का?
मुंगी बाय मुंगी बारीक मुंगी हालीचे पार नेसतात लुंगी पण दिसतात भंगी.
बरमोडा म्हणतस ते ठीक होता.
आम्ही लुंगीत घालत नाही तर काय हो म्हणतात.
देवीलो देवीलो जामसंडकरनी देवीलो जामसंडकरनी कोणाचा देव टिकता तो बघूया. धर आण, धर आण. ह्यो असं ना म्हणजे देव अंग सोडता आणि परत धरता. बाईच्या अक्षरचं देव अंग धरता आणि सोडता.
यो बघ, यो बघ.
माझ्या दारात मेथीचे झाड, एक पान कुठला धपकेदार, बंधू माझा वालदार, साड्या घेतो हिरव्या गा, हिरवी साडी नेसूया, सुंदर फुगडी घालूया.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. <clears throat> आवाज बघा काय बसलो होतो. रात्रीचे 2 वाजले जवळपास. तर आपल्या आधीच्या फुगड्यांच्या व्हिडिओत बऱ्याच जणांच्या कमेंट होतात, ते आताही व्हायरल होत आहेत. त्यामुळे त्यात कमेंट आहेत बऱ्याच जणांचे की यंदाच्या तुमच्या गौरी गणपतीत फुगड्या होणार आहेत की नाही. तर खास तुमच्या आग्रहास्तव आज आपल्याकडे फुगड्या आहेत आणि वाडीतली सगळी महिला मंडळ जमा झाले आहेत. अर्धे घराकडे गेले कारण की आमच्याकडे पहिला भजन होता आणि भजनानंतर फुगडी, त्यामुळे कंटाळून कंटाळून झोपाक गेले. आमका पण झोप इलेली आहे, पण आता फुगडे घालतात ते आता बघूया. आणि ह्या फुगड्या तुम्हाला कशा वाटल्या ते खाली कमेंट करून नक्की कळवा. आता सुरुवात होईल, तर आता जाऊया फुगड्या बघायला.
आमच्या मीना की घ्या झोंबाट करू.
भारी विना काकी भारी झोंबाट करणारी.
काकी काकी यांच्यावर भांड जरा वाय.
हा.
गो वेंचित होत्या कळ्या गो.
रामाच्या तळ्यात बाय मी वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. तिकडून आली सासू पाहुणी, चल चल सुने घरा ग, चल चल सुने घरा ग. कळ्या फुले ना पडले बरे ना, मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग. तळ्यात बाय मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. आली ननद बावली, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग. कळ्या फुले ना पडली बरे ना, मी नाही यायची घरा ग, मी नाही यायची घरा ग.
उठ उठ रे माळी दादा, बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
बैल झुंपले राटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला, काय नारळी बोनाला, नारळी बोनाला.
मालाचे पाच नारळ गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला.
गौरबाईचा ओऊसा काय नारलाने डरमळे, नारलाने डळमळे.
उदास परमळे, उदास परमळे.
उठ रे माळी दादा, बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
बैल झुंपले राटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला, काय पोफळी बोनाला, पोफळी बोनाला.
पोकळीची पाच पोकळी गौरीच्या वंशाला, गौरीच्या वंशाला.
गौरबाईचा ओऊसा काय पोपळाने डळमळे, पोपळाने डळमळे.
उल्हास परमळे, उल्हास परमळे.
तुमका बघून माझी कंबर दुखाक लागली. एवढी पाठ कधी गेलंस गाणी? धडव धड्यासारखी होतं, मोठाच गाणं होतं.
मोठा ह्या गाणं पुरा म्हणजे ते हा, तांदळापासून सगळ्यापासून आता.
अजून बाकी हा? अरे.
चला आता जुगाड.
तिळाच्या फुलापासून.
ती तळा येती लाटा, तळा येती लाटा, तळा येती तळा येती तळा येती लाटा, तळा येती लाटा.
गीता जोर झाली.
दैवाउगारी वार पडले कुडवा एदी बोटा, कुडवा एवढी बोटा. दरबारी बाहेर पडले कुडवा एवढी पोटा, कुडवा एवढी पोटा. तळा येती तळा येती तळा येती लाटा, तळा येती लाटा, तळा येती तळा येती तळा येती लाटा, तळा येती लाटा. नारिंगरे गारी बाहेर पडले पोरींचे आशे, पोरींचे आशे. नारिंगरे गारी बाहेर पडले पोरींचे आशे, पोरींचे आशे.
एक अर्धवट झाला.
येते आता एक वाजता उठून रे, एक वाजता उठून.
काय काय आवाज नाही तुझं. रिपीट.
ऋषाली येते आता एक वाजता उठून, एक वाजता उठून. त्यावर त्याचे डोळे बघ.
आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला, सोन्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गंगेश्वर देवाचा रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गंगेश्वर देवाचा रथ सजविला, गंगेश्वर देवाची झाली करुणा, गंगेश्वर देवाला या शरणा, गंगेश्वर देवाची झाली करुणा, गंगेश्वर देवाला या शरणा. आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला.
हे एका गावात असा म्हणा, ह्यो एका गावात असा म्हणा.
त्याचं लक्ष आपल्या वाचपावर
ह्यो तुमचा ऐकत नाही, ह्यो त्याचा कंटिन्यू करता.
ताल त्याचं वेगळंच असतं. साक्षी गाणं तिसऱ्याकडे म्हणतात. मी साक्षी मिळत नाही एका मिळत नाही
का का ताच कळत नाही.
अरे वाजव म्हणता काही त्याच्यावर वाजव. बस फुगडी पायलंगडी काय तिची तरी घाला.
आवाज नको आता.
गणपतीचे पाठी टाकीले गहू, निवडता निवडता वाजिले नऊ.
अरे मस्त झालेलं.
अरे ती पटापटा म्हणा ना दुसरा.
मग रेंगाळत बसतात एकदम.
मध्ये नाचले.
वरी बाय वरी सड्या वैली वरी, आमच्या गणोबाला सोन्याची ढाल घालतात. गणोबा लहान गे सर्वात मोठा मान. आमचा गणोबा चांडवानी खेळे, शेजारनी बाईचे फुटले डोळे.
यांचे पाय नाही.
वा.
आज सुट्ट.
एकाचो एक वरच्या पट्टीत असता, एक खालच्या पट्टीत असता, काय आवाज येत नाही.
माझ्या दारात मुताचा कोण, साक्षीचो नवरो दुधात.
पडली किती साक्षीच्या गव्हाची जळली भीती.
अजून एक, अजून एक.
तिकडे आली गाडी, त्याची लागली टक्कर, साक्षीचा नवरा रानात लाडू कर.
आता पुढे घ्यायचं.
घे बस फुगडी घाला, बस फुगडी.
मुंगी बाय मुंगी बारीक मुंगी, हालीचे पार नेसतात लुंगी पण दिसतात भंगी.
बारी बारी बारी.
बरमोडा म्हणतस ते ठीक होता.
आम्ही लुंगीच घालीत नाही तर काय हो म्हणतात.
बाजारचा खोबरा कवट गे, हालीचे पार चावट गे.
आबाईचा कोंबडा टाकाखाली टाकीला, हळद लावून पिवळा केला, बाशीला मारून नवरा केला, एकी काय दोघी मामाजींचे लेकी.
पाय मोडले.
बसलो कोंबडो कावड गे, उलटी पिसा मारता गे.
कोंबड्याची पिसा.
पिसा पडती नाही तर, पिसा पडती नाही तर का गाणात तिनं म्हटल्यान तसा कोंबड्याची पिसा गळण्यासारख्याच म्हटलंय. आमचो कोंबडो
सगळा आमचा अर्धवट घे. नाही.
हिचो डान्स भारी आहे. बाबू काकान भारी रेसल करून घेतला ना. बाबू काकान रेसल भारी करून घेतल्या ना मीना आकीची.
आकाड्याला मारीन भाता. चौथी हसती नेसान सुटला नेस. एका पाठीमध्ये आहे, पुढं हुशार.
होता का मी ना एकच पाय उडवता, दुसरं उडीतच ना.
उडू काय ह्यांच्यावर बसवतो ना.
कसं होता?
दोन पाय उडूक मार.
मी नाही माहिती माका तर.
रेसल दिवशी एका बाईने घेतली. बाबू काकान रेसल बरोबर घेतल्या नाही. होय ना? त्या बघ नाही म्हणून सांगता. होय काकी, ही बघ काय सांगता. बाबू काकान रेसल म्हणता बरोबर घेतल्यात नाही हा.
दोन पाय ह्या होते.
हा, लास्ट लास्ट झाला झाला.
एक घाल हो, हो सांगता.
अगं पण अभिषेक
हा.
कशा?
तिथे टकलेर बघ काय तिच्या केसात.
बरंच ते घालला तर. बोला नको.
या खेळाचं नाव का?
काय काय हो गे, ह्याचं काय नाव?
फुगडी काय म्हणतात?
या फुगडे काय म्हणतात?
हे फुगडे काय म्हणतात?
मी सांगतोय ती.
निसर फुगडी, निसर फुगडी.
काय?
निसर निसर.
हिच्याकडे प्रकार मॉप आहे, तिच्याकडे आडवलीतल्याकडे मॉप प्रकार आहे.
काय कसली?
मगर फुगडी.
हा.
मग
मारी काका दिंडवला पोरी दिंडवला, दिंडवला पोरी दिंडवला, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी. दारी होती आजी.
हाक मारली आजी धिंडवला पोरी धिंडवला, धिंडवला पोरी धिंडवला. तिला मोडगाव पोरी चिंध्याची लांब दोरी, मोडगाव पोरी
देव इलो, देव इलो जामसंडेकरनी देव इलो जामसंडेकरनी. आता कोणाचो देव टिकता तो बघूया. धर आणि धर आणि ह्यो असो ना मडीत देव अंग सोडता आणि परत धरता.
काय
बाईच्या चेरचो देव अंग धरता आणि सोडता.
यो बघ, यो बघ.
फुलबाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या, नकुलबाई उडाली गंगेत जाऊन बुडाली, गंगेला लोंढा भिजला माझा गोंडा, गोंड्या खाली रुपया भाऊ माझा शिपाया.
काय करू?
आंबा
काय कधी करत नाही.
आता ती पान खाल्यान तिका एनर्जी इली रे.
आंबा भिजितो रस गळीतो, कोकणचा राजा झिम्मा खेळीतो, जिंबाय जिम कपळाचा जिम, झिंगेला उठून पोरी आल्या नटून, गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, या या गुलालाचा आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या सोन्याच्या साकळ्या, घडव घडव रे सोनारा बारीक मोत्याच्या हिरवळा, दादा किरक्या आम्ही बाई लेकी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती लावू बापाला. रे बाई रे अनुमाई रे फुगडी कोके बाय कोके रवळण रवळीवर कोके बसलेल्या बायकांचे मोडले डोके. टेकला टेका डोंगोटी सुना सोबत.
बाई गोपी चांगल्या सीता.
गाड्यांच्या सुना धावल्या भुता. आयलाडी पैलाडी कांडाळी गाड्यांची पोरा तोंडाळी. गाड्यांनी मला काय
पाटलांची तोंडा चावड घे.
बाजारातला खोबरा खवट घे.
ओली मिरची शहरात घे, गाडयांची पोरा केरात घे.
असं नको, एवढा नको आमच्या सगळ्यांका.
आणि तुम्ही तरी कोणतरी म्हणा, याची पाटलांची कोणती काय म्हटले?
काय त्या म्हण.
हा हा, थांब थांब.
म्हण ना, मी तुका उत्तर देते.
काय म्हटलं गो माका नाही.
तुका नाही त्याला मग ती धक्क्याची होती, बरोबर म्हटलं नसतं.
वैली वेल एकटीच घे, गाडयांची पोरा कपटीच घे.
आणि काय केरा?
मारून घालणार.
बी बाय बी काजऱ्याची बी, काय कपट केले ते सांगून उत्तर तुका देऊ.
हा.
अरे आम्ही असा मतलब काय तुका होता?
गाडयांची म्हणा नको, माझी उद्या का आता.
उत्तर देता.
माझ्या दारात मेथीचे झाड, एक पान कुठला धपकेदार, बंधू माझा वालदार, साड्या घेतो हिरव्या गा, हिरवी साडी नेसूया, सुंदर फुगडी घालूया. बशी बाय बशी काचीची बशी, हालीच्या पोरींका कास नाही कशी.
त्याचा पान माझ्या झपाट्याखाली, एवढीशी पोर माझ्या डाव्या हाताखाली, नांदली तर भरली नाही तर घेईल हाताखाली.
लसूण बाय लसूण घाटची लसूण, लय लय बोलल्यास जीभ काढीन कोचून.
कांदा बाय कांदा घाटचा कांदा, लय लय बोललं आवळीन तुझा कांदा.
दुसरा दुसरा, चल चल, एकाकी होऊन जाऊ दे. बघ हा. म्हण तू.
ताड ताडाचा पान वडाचा, जटा जोगणीची फडा नागणीची, सोजी भावाची बहीण भावाची, यरमांचे मुली पाटलांच्या घरी, जिऱ्या राईची फोडणी करी, दत्ताच्या देवळात समई लावले 360, दत्ताराम पाटलांचे नाव घेते आज गौरीचा थाट.
वा वा वा, इथं लाडू द्यावा एक आणून.
दारामागे कोणाडा त्यात होता पैका, लहूरावांचे नाव घेते सर्वांनी ऐका.
लहूरावांचे नको, बाबू काकाचे.
ते पान.
केळीचा पान टराटरा फाटला, केळीचा पान टराटरा फाटला आणि गाड्यांचं नाव मला कसं तरी वाटला.
शेरभर घेतले गहू त्याचे प्रकार केले नऊ. रायांच्या घरी रुक्मिणी पाणी भरी, पाणी भरतल्या बायका तुम्ही जरा बायका. दत्ताराम पाटलांचे नाव घेते सर्वजणी ऐका.
क्या? हा?
कोण मारले? वा, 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 वा. आता केव्हा नाही तर आता बरोबर वाजवलं.
कोकणातला आंबा, गोव्यातले काजू, मंगेशरावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
एकदा बरोबर म्हणतात नको, थांब.
घेवा.
झाला.
नाव घेऊ पण ह्यांका किती वेळ लागता? हा, घेता, घेता. असं काय?
आ केला फक्त.
आणि तू सांगता पाटकर मोबाईल मधला.
अरे थांब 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 थांब, घेतल्यान घेतल्यान.
अत्रावळ अत्रावळ पत्रावळ पत्रावळी ठेवली वांग्याची फोड. अनंतराव हसतात भारी गोड, पण सासूबाईंना डोळे वटारून पाण्याची भारी खोड.
ही पण सासूबाई दाखव.
एवढा एवढा टाइम घेऊन बघ, एवढा टाइम घेऊन काय नाव घेतलं. अंतो पण असतात तिकडे गालातल्या गालात.
माका
काय बोला नको मी ऐका
गेला मी
घेते
माझ्या घेतोय.
जावा पो आता घे घराक पो येवा घे. जा तिका सोडून ये मग.
तळ्यात बाय मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. आली ननद बावली, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.